शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ जो असणार आहे तो खास करून ऊस पिकाबद्दल असणार आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे की ऊस पिकामध्ये ज्या GA आणि 6BA आपल्याला फवारण्या घ्यायच्या आहेत त्यांचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे. म्हणजे ऊसामध्ये GA आणि 6BA फवारण्या घ्याव्या का, जर घ्याव्या तर त्या नेमक्या किती घ्याव्या, कधी घ्याव्या आणि कशा प्रकारे घ्याव्या, अतिशय सविस्तर सोप्या भाषेमध्ये आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ छोटा असणार आहे, थोडासा वेळ काढा, शांतीमध्ये हा व्हिडिओ पहा आणि जर तुम्हाला माहिती आवडली, नक्कीच खूप महत्त्वाची माहिती आहे, जर तुम्हाला माहिती आवडली तर व्हिडिओच्या शेवटी हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना, तुम्ही अजून देखील मी बनवलेलं ऊस पिकाचं लागवडीपासून काढणीपर्यंत संपूर्ण पीक वेळापत्रक तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF स्वरूपामध्ये जर खरेदी केलं नसेल तर लगेच खरेदी करा, कारण खूप महत्त्वाचं आहे. याचे रिझल्ट देखील खूप चांगले आलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला लागवडीपासून काढणीपर्यंतची ऊस पिकाची संपूर्ण माहिती मिळते. तुमचा ऊस बेने लागवडीचा असू द्या किंवा तुमचा ऊस रोप लागवडीचा असू द्या, या दोन्ही पद्धतीची तुम्हाला दोन वेगवेगळ्या शेड्यूलमध्ये माहिती मिळते. दोन्ही शेड्यूलची किंमत असणार आहे 199 रुपये. या शेड्यूलमध्ये शेतकऱ्याला काय मिळतं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की लागवडीसाठी कोणती जमीन, कोणते हवामान योग्य असतं, लागवडीसाठी तुम्हाला जमिनीची तयारी कशी करायची आहे, कोणत्या महाराष्ट्रामध्ये अशा जाती आहेत ज्याच्यावरती कीडरोगाचा प्रादुर्भाव कमी येतो खास आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन चांगलं मिळतं. त्याच्यानंतर जो काही विषय आपण करत नाही ऊस पिकामध्ये, म्हणजे काही शेतकरी करतात पण सर्व शेतकरी करत नाहीत, ते म्हणजे आळवणी आणि संजीवकाच्या फवारण्या, या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये आपण ऍड केलेल्या आहेत. खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, तण व्यवस्थापन असेल, हे सर्व तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कीडरोग व्यवस्थापन देखील आपण ऍड केलेला आहे आणि सोबतच तुम्हाला कमी खर्चासह उत्पादन वाढीसाठी स्मार्ट टिप्स देखील या शेड्यूलमध्ये पाहायला मिळणार आहेत. जवळपास 25 ते 30 पानाचं हे शेड्यूल असणार आहे. तुम्हाला जर हे शेड्यूल तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवरती हा जो नंबर मी तुम्हाला दिलेला आहे हा व्हॉट्सअप नंबर आहे. या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला ऊसाचं शेड्यूल पाठवा म्हणून मेसेज करायचा आहे. तुम्हाला हे शेड्यूल खरेदीची सर्व माहिती तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मी पाठवणार आहे. त्या ठिकाणी एक लिंक असणार आहे, तुमचं नाव, मोबाईल नंबर, मेल ID टाकून त्या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. किंवा जर तुम्हाला तुमचा मेल ID माहीत नसेल तर त्या ठिकाणी मी फोनपे आणि गुगल पेचा एक नंबर देखील दिलेला आहे, त्याच्यावरून तुम्ही पेमेंट करू शकता, मला स्क्रीनशॉट पाठवू शकता आणि मी लगेच पुढच्या 10 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती ऊस लागवड ते काढणी हे शेड्यूल PDF स्वरूपामध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवणार आहे. आणि तुम्हाला जर लगेच आता हे शेड्यूल खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि डायरेक्ट तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती या शेड्यूलची PDF मिळवा. मित्रांनो चला तर ही होती सूचना. आता आपण आपल्या मुख्य विषयावरती येऊया.
विषयाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो की प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे नेमकं काय. बऱ्याच लोकांना PGR म्हणजे हा कन्सेप्ट अजून क्लिअर नाहीये, आपण काय जास्त याच्यामध्ये डिटेलमध्ये जाणार नाही. परंतु PGR ला आपण खतं म्हणू शकतो का? तर नाही, खतं हा भाग वेगळा आहे ज्याच्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, calcium, magnesium, sulphur, zinc, ferrous, boron, molybdenum ह्या सर्व गोष्टी असतात. PGR हा असा घटक आहे जो नैसर्गिकरित्या आणि कृत्रिम असा दोन्ही पद्धतीने आपण आपल्या पिकाला देऊ शकतो. अतिशय कमी प्रमाणामध्ये लागणारा हा घटक आहे. मी तुम्हाला पुढे जाऊन PGR चे वेगवेगळे प्रकार, कोणकोणते PGR आहेत हे देखील सांगणार आहे. आणि याचं जर काम आपण पाहिलं तर खास करून पेशी विभाजन, वाढ, फुलोरा, फळधारणा आणि फळाची पक्वता करणे या सर्व क्रियांमध्ये वेगवेगळी PGR कामी येत असतात आणि त्यांचं प्रमाण आपल्याला आवश्यकतेनुसार द्यायचं असतं. प्रत्येक पिकाला PGR वर्ण द्यावं असं नाही. प्लांट ग्रोथ रेग्युलेटर किंवा हार्मोन्स निसर्गामधून देखील मिळत असतात आणि झाड आपल्या स्वतःच्या क्षमतेने देखील पिकामध्ये, आपल्या झाडामध्ये आपल्या अंतर्गत फिजिओलॉजिकल प्रोसेसमध्ये ते तयार करत असतं. परंतु काही अशा कंडिशनमध्ये आपल्याला ते वरून द्यावं लागतं. जर तुम्हाला लवकर फुलोरा हवा असेल तरी आपण PGR देऊ शकतो. जर तुम्हाला एखाद्या झाडाची शाखेवाढ कमी करायची असेल तरी देखील आपण PGR वरून देऊ शकतो, किंवा जर तुम्हाला लवकर पक्वता आणायची असेल तरी देखील आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर वरून देऊ शकतो. एक अंडरलाईन करून मला तुम्हाला या ठिकाणी एक सांगायचं आहे की PGR चा वापर अतिशय संतुलित पद्धतीने आणि गरजेनुसार आणि तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार करायचा आहे. मोजका वापर फायदेशीर आहे, परंतु अतिवापर याचा नक्कीच तुम्हाला नुकसानदायक त्या ठिकाणी ठरू शकतो. म्हणून PGR चा वापर करत असताना कधीही आपल्याला तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला विसरायचा नाही. तर PGR चे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत? मी तुम्हाला PGR चे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी दिलेले आहेत. PGR चे एकूण 5 ते 6 प्रकार असतात, ज्याच्यामध्ये ऑक्झिन आहे, जिब्रॅलिन आहे, सायटोकायनिन आहे, इथिलिन आहे किंवा ॲब्सिसिक ऍसिड आहे. आता याची वेगवेगळी कार्य आहेत. म्हणजे ऑक्झिन गटातलं जर एखादं PGR असेल तर त्याचं काळ आहे की मुळांची वाढ करणे, त्यांना चालना चांगली देणे, फळधारणा सुधारणे किंवा कळ्या गळण्यापासून रोखणे, हे ऑक्झिन मध्ये येतं. जिब्रॅलिन असेल तर झाडाची जर आपल्याला वाढ अचानक करायची असेल, लांबी वाढवायची असेल, फुलाला सुधारायचं असेल, फळधारणा करायची असेल, तर या सर्व गोष्टी तुम्ही जिब्रॅलिन गटातील PGR च्या स्वरूपातून देऊ शकता. सायटोकायनिन पुन्हा एकदा तुम्हाला पेशी विभाजनासाठी करायचं असेल किंवा फांद्या किंवा पानांची संख्या वाढवायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सायटोकायनिन कामी येतात. इथिलीन जर तुम्हाला पक्वता, फळाची पक्वता लवकर करायची असेल तर तुम्हाला इथिलीनचा त्या ठिकाणी वापर करता येतो. ॲब्सिसिक ऍसिड जर तुमच्या झाडावरती वेगवेगळा ताण असेल तर तो ताण जर तुम्हाला दूर करायचा असेल, झाडामध्ये प्रतिकार क्षमता तयार करायची असेल तर नक्कीच याचा तुम्ही वापर करू शकता. तर हे डिटेलमध्ये जास्त जायचं नाहीये, आपल्याला शेती करायची आहे, शेतीचा जास्त डिटेलमध्ये जाऊन अभ्यास करायचा नाही, कुठली परीक्षा द्यायची नाही. फक्त तुम्हाला माहिती असावी की वेगवेगळे PGR कोणकोणते असतात आणि त्याच्यानुसार आपल्याला कसा त्यांचा वापर करायचा आहे. मी तुम्हाला एकदम डायरेक्ट सांगणार आहे आपल्याला यातली कोणती वापरायची आहेत आणि त्यांचं फवारण्याचं नियोजन कसं करायचं आहे. पुढे जाऊया.
आता या सर्व PGR मध्ये मित्रांनो आपल्याला फक्त दोनच PGR चा वापर करायचा आहे. त्यातलं एक म्हणजे जिब्रॅलिक ऍसिड आणि दुसरं म्हणजे 6BA. यांचं डायरेक्ट मी फवारणीचे व्यवस्थापन देखील तुम्हाला सांगणार आहे, का टेबल स्वरूपामध्ये सांगणार आहे. फक्त जिब्रॅलिक ऍसिड म्हणजे काय ते थोडक्यामध्ये समजून घ्या, मग 6BA समजून घेऊया, मग डायरेक्ट आपल्या फवारणीच्या शेड्यूलकडे जाऊया. हा प्रोडक्ट प्रोजिप सुमोटोमोचा प्रोडक्ट आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रचलित असा प्रोडक्ट आहे. तर याचं नाव जर तुम्ही पाहिलं तर ते आहे प्रोजिप. याच्यामध्ये कुठला घटक आपल्याला मिळतो तर जिब्रॅलिक ऍसिड 90% आपल्याला याच्यामध्ये मिळतं. काय कार्य करतं आपल्या पिकावरती, खास करून म्हणजे सर्व पिकांचं हे सरासरी कार्य आहे. पिकांच्या वाढीला चालना देण्याचं काम करतं, म्हणजे वाढ थांबली असेल तर नक्कीच वाढीला चालना देण्याचं हे काम करतं. फळांची जर साईज तुम्हाला मोठी करायची असेल, ऊसाच्या कांडीची लांबी तुम्हाला सुधारायची असेल, जाडी सुधारायची असेल तर नक्कीच GA वापर त्या ठिकाणी फायदेशीर ठरू शकतो. एकसारखी आणि दर्जेदार तुम्हाला जर वाढ पाहिजे असेल तर नक्कीच GA त्या ठिकाणी खूप फायदा आहे. फळांची गळती होत असेल तर तुम्ही GA वापर त्या ठिकाणी करू शकता. तर पुढे जाऊया. हे झालं GA बद्दल. 6BA याचं नाव जर पाहिलं तर ते आहे 6BA. याच्यामध्ये काय मिळतं आपल्याला? 6 बेन्झिल ॲडेनाइन हा घटक आपल्याला मिळतो. काय कार्य आहे याचं, याचं नीट बघा, जवळपास सारखंच कार्य आहे. पानांची आणि फांद्यांची संख्या जर तुम्हाला वाढवायची असेल तर नक्कीच 6BA त्या ठिकाणी कामी करू शकतं. झाडांच्या फुलांचा आकार, गुणवत्ता सुधारायची असेल, आता हे काय ऊसामध्ये फुलं असतात का नाही हे मी तुम्हाला ओव्हरऑल पिकामध्ये सांगतोय, डायरेक्ट ऊसामध्ये देखील फायदे याचे आपण पाहणार आहोत. तुम्हाला जर ऊसामध्ये साखरेचं प्रमाण वाढवायचं असेल तर नक्कीच 6BA तुम्हाला त्या ठिकाणी कामी येणार आहे. आणि झाडांच्या पोषणाचा समतोल म्हणजे न्यूट्रिएंट इम्बॅलन्स झाला असेल, एखादं न्यूट्रिएंट जास्त झाला असेल, एखादं कमी पडत असेल तर तो न्यूट्रिएंटचा जो बॅलन्स आहे, समतोल आहे, हे राखण्याचं काम तुम्हाला त्या ठिकाणी 6BA मुळे होणार आहे. आता मित्रांनो व्हिडिओचा सगळ्यात महत्त्वाचा घटक तो म्हणजे ऊस पिकामध्ये GA आणि 6BA च्या फवारण्या आपल्याला कधी, कशा आणि किती घ्यायच्या आहे. या ठिकाणी मी एक चार्ट बनवलेला आहे, तुम्ही डायरेक्ट ह्या चार्टचा एक स्क्रीनशॉट तुमच्या मोबाईलवरती काढू शकता. तर मित्रांनो थोडक्यामध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे की हा चार्ट नेमका कसा आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. याच्यामध्ये मी तुम्हाला एकूण 3 फवारणी दिलेल्या आहेत. पहिली फवारणी, दुसरी फवारणी आणि तिसरी फवारणी. फवारणीचा कालावधी हा रोप लागवड आणि कांदी लागवड याच्यामध्ये वेगवेगळा आहे. दिवस तुम्हाला रोप लागवड आणि कांदी लागवडीमध्ये वेगवेगळे दिसू शकतात. पहिली फवारणी जर आपण पाहिली तर रोप लागवडीमध्ये ती 25 ते 30 दिवसांनी येईल आणि जर तुम्ही कांदी लागवड केली असेल तर ती पहिली फवारणी 35 ते 40 दिवसांनी येईल. पहिल्या फवारणीमध्ये आपण 4 ग्रॅम 6BA, 4 gram GA, 19 19 1 kilo आणि बायोटा 400 मिली दिलेला आहे. आता हे जे चारही घटक आहेत ते किती लिटर पाण्यासाठी आपण दिलेले आहेत? 200 लिटर पाण्यासाठी दिलेले आहे.
आणि जर तुम्ही 4 ग्रॅम 6BA, 4 gram GA 200 litre पाण्यामध्ये मिसळलं तर ते होतं 20 ppm. तर पहिली फवारणी आपली झालेली आहे 20 ppm. दुसरी फवारणी रोप लागवडीमध्ये 45 ते 50 दिवसांनी, कांडी लागवडीमध्ये 65 ते 70 दिवसांनी. काय घ्यायचं आहे याच्यामध्ये? GA 6BA वर 4-4 ग्रॅम होतं, इथं 5-5 ग्रॅम करायचं आहे. 12-61-0 इथं आपण 19-19 घेतलं, 1 किलो घ्यायचं आहे. आणि इसाबियन टॉनिक आपल्याला 400 मिली घ्यायचे आहे. जर GA 5 gram आणि 6BA 5 gram 200 litre पाण्यामध्ये जर आपण मिसळलं तर ते किती होतं? 25 ppmचं प्रमाण होतं. तिसरी फवारणी रोप लागवडीमध्ये 80 ते 90 दिवसानंतर, कांडी लागवडीमध्ये 90 ते 100 दिवसानंतर. आणि याच्यामध्ये आपल्याला 6 ग्रॅम GA, 6 gram 6BA, 13-40-13 1 kilo आणि चिलेटेड मिक्स मॅक्रोन्यूट्रिएंट्स 250 ग्रॅम घ्यायचं आहे. याचं देखील आपल्याला 200 लिटर पाणी करायचं आहे. आणि जर आपण 6 ग्रॅम GA आणि 6 ग्रॅम 6BA 200 litre पाण्यामध्ये मिसळतो तर ते होतं 30 ppmचं प्रमाण. म्हणजे पहिली फवारणी आपण घेतली 20 ppmनी, दुसरी घेतली 25 ppmनी आणि तिसरी घेतली 30 ppmनी. आता या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो की GA 6BA सोबत आम्ही एखादं कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा इतर कुठली गोष्ट मिसळू शकतो का? मित्रांनो, मी या ठिकाणी ज्या प्रकारे पॅटर्न दिलेला आहे तोच पॅटर्न तुम्ही घ्या. याच्यामध्ये म्हणजे पीक संरक्षणाचे कोणतीही म्हणजे कीटकनाशक, बुरशीनाशक तुम्ही मिसळू नका आणि एवढ्याच मात्रेमध्ये फवारणी घ्या. बरेच लोक GA 6BA चं प्रमाण वाढवतात, वाढवू नका. 20 ppm, 25 ppm, 30 ppm अतिशय चांगले आणि सदृढ रिझल्ट आपल्याला मिळतात. ठीक आहे मित्रांनो, या शेड्यूल बद्दल, या 3 फवारण्याबद्दल तुमच्या मनामध्ये अजून कोणताही संभ्रम असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा. तुमच्या प्रत्येक कमेंटला मी या ठिकाणी उत्तर देणार आहे. स्क्रीनशॉट काढला नसेल तर काढून घ्या. पुढे जाऊया. लागूनच एक प्रश्न असतो, GA 6BA भेटत नाही, ते कुठं मिळेल? तर तुमच्या जवळच्या गावातील कृषी सेवा केंद्रामध्ये, आता प्रत्येक कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. जर नाही मिळालं तर हे तुम्हाला भारत ॲग्री ॲपवरती सहज उपलब्ध आहे. 5 ग्रॅम GA, 5 gram 6BA सोबत सॉल्व्हंट फ्री येतं. त्याची किंमत भारत ॲग्री ॲपमध्ये तुम्हाला 819 रुपये आहे. मी आज रेट बघितले. तुमच्याकडे जर कॉईन वगैरे असतील तर तुम्हाला आणखी याच्यामध्ये डिस्काउंट मिळू शकतो. नक्कीच घ्या. 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला फ्री होम डिलिव्हरी मिळते आणि चांगले प्रोडक्ट आहेत. म्हणजे बेकर अँड बेकरचं 6BA तुम्हाला मिळतं आणि सुमोटोमो कंपनीचं प्रोजेक्ट तुम्हाला मिळतं आणि सोबत तुम्हाला सॉल्व्हंट मिळतं. आता बऱ्याच दुकानामध्ये मी बघितलं तर GA सोबत सॉल्व्हंट देत नाहीत, ते म्हणतात की डायरेक्ट तुम्ही देशी दारूमध्ये हे विरघळवा. तर सॉल्व्हंट खूप महत्वाची गोष्ट आहे. आणखीन एक महत्वाचा विषय मगाशी बोलता बोलता राहून गेला, तो म्हणजे GA आणि 6BA वापरताना कोणती काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, GA आणि 6BA कधीही पाण्यामध्ये डायरेक्ट विरघळत नाही. तुम्हाला त्याच्यासोबत जे विशिष्ट सॉल्व्हंट मिळतं त्याच्यामध्येच ते विरघळावं लागतं. GA सोबत तुम्हाला समजा तुम्ही 5 ग्रॅम GA घेतलं तर प्रोमिकच्या या लाल 2 पुड्या मिळतात आणि प्रोमिकची ही सिल्वर कलरची एक पुडी मिळते, याच्यामध्येच ते विरघळतं.
हे विरघळून अगोदर घ्यायचं आहे आणि जे काही 6BA आहे त्याच्यासोबत तुम्हाला पालशेमिलींचं एक सॉल्वंट मिळतं, त्याच्यामध्ये तुम्हाला 6BA विरघळायचं आहे. या दोन्हींचं द्रावण सेपरेट तयार करून घ्यायचं आहे. समजा तुम्ही हे एक बॅरल तयार केलेला आहे, याच्यामध्ये सुरुवातीला हे सेपरेट विरघळून घ्या, याच्यामध्ये पाण्यामध्ये टाका, पाणी चांगलं ढवळून घ्या, हे सेपरेट विरघळून घ्या, नंतर हे आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, चांगलं विरघळून घ्यायचं आहे. मग तुम्हाला याच्यामध्ये 1261 असेल किंवा बायोटा असेल किंवा इसोबियन असेल, ह्या गोष्टी टाकून द्रावण चांगलं विरघळून ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्या पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे.
पुन्हा एकदा अंडरलाईन करून सांगतो की GA 6BA पाण्यात डायरेक्ट विरघळत नाही, तुम्हाला त्याच्यासोबत हे जे काही सॉल्व्हंट आहे ते घ्यावंच लागेल. बरेच दुकानदार फक्त GA देतात, त्याच्यासोबत सॉल्व्हंट देत नाही. ते म्हणतात की हे तुम्हाला देशी दारूमध्ये विरघळावं लागेल. मित्रांनो, आता सुमिटोमो कंपनीसोबत हे प्रोमिक्स म्हणून जे काही सॉल्व्हंट येतं ते येतं, तुम्ही ते दुकानदाराला मागा आणि सॉल्व्हंट मध्ये GA आणि 6BA विरघळा, मग आपल्याला ते बॅरलमध्ये टाकायचं आहे. चला तर मित्रांनो, खूप महत्त्वाची माहिती अतिशय कमी वेळेमध्ये सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी कृषि डॉक्टर मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.